नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या या तिसऱ्या भागामध्ये Anu Rangoli या चॅनलवर. तरी आज आपण खूप सुंदर अशा रांगोळी पाहणार आहोत दोन. तर इथे बघा मी 5, 3 आणि नंतर एक अशी टिपके मारून घेतलेत आणि त्यावरती अशी ही सुंदर रांगोळी काढलेली आहे. खूप रेखीव आकर्षक अशी रांगोळी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. ही होती पहिली रांगोळी या व्हिडिओमधली. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की रांगोळी कशा होत्या. तर ही आहे छोटी रांगोळी, तुम्हाला झटपट काढता येईल अशी छोटीशी दाखवलेली आहे. खूप सुंदर आहे ही पण, सकाळी कमी वेळामध्ये झटपट तुम्हाला काढता येईल अशी. मग मी या रांगोळीमध्ये हळदी कुंकवाचा म्हणून लाल आणि पिवळा वापर केलेला आहे. तुम्ही रांगोळीऐवजी इथं हळदी कुंकू पण वापरू शकता. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.